ओम नमः शिवाय. श्री शिवतांडवस्तोत्र श्लोक चौथा. श्लोक म्हणूया. जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणिप्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदांधसिंधुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतम बिभर्तु भूतभर्तरी असा हा श्लोक आहे. आता या श्लोकाचा अर्थ थोडक्यात बघूया. जटाभुजंग म्हणजे जटांच्या मध्ये असणारा सर्प, पिंगल म्हणजे पिवळट रंगाचा, स्फुरत म्हणजे चमकणारा, स्फुरत फणा मणिप्रभा म्हणजे सापाच्या डोक्यावरच्या मण्याची दीप्ती कांती, कदंब कुंकुमद्रव म्हणजे हळद आणि केशराचा अंगराग त्याची उटी, प्रलिप्त म्हणजे लेपन केलेलं, दिग्वधू म्हणजे दिशारूपी सुंदर स्त्री, मदांध म्हणजे मदानी अंध, सिंधुर म्हणजे गज हत्ती, स्फुरत म्हणजे स्फुरणारा, त्वग म्हणजे त्वचा, उत्तरीय म्हणजे उपर्ण अंगावरचं वस्त्र, आणि मेदुर म्हणजे मेदयुक्त जाडसर असं, विनोदम म्हणजे आनंद, अद्भुतम म्हणजे अद्भुत, बिभर्तू म्हणजे भरभरून देवो, आणि भूतभर्तरी म्हणजे सगळ्या प्राण्यांचे भरण पोषण करणारे शिव, असा यातल्या शब्दांचा अर्थ आहे. श्लोकाचा सरळ अर्थ असा आहे, अन्वयानुसार भगवान शिवाच्या जटेमध्ये असणाऱ्या मणिधारी भुजंगांच्या मण्याच्या पीत सोनेरी प्रभेनी दिशा अशा प्रकाराने प्रकाशित झाल्या आहेत की जणू दिशा ही कोणी सुंदरी आहे की जिचं मुख केशर कुंकुमाच्या अंगरागाने लिप्त केलेलं असावं. तसंच शिवानी मदांध गजासुराच्या चामड्याचं उत्तरीय अंगावर घेतलंय आणि ज्याची मेदयुक्त अशी प्रभा त्यांच्यावर शोभते. अशा भुवन मनोहर भगवान भूतनाथ शंकरापासून माझ्या मनाला सदैव अद्भुत आनंद मिळत राहावा, असा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. या श्लोकामध्ये रावण म्हणतो की शिवाच्या जटामध्ये लिप्त असणाऱ्या मणिधारी भुजंगाची प्रभा अत्यंत अलौकिक आहे. पुढच्याही श्लोकामध्ये भुजंगराजमालया निबद्ध जाट जूटक असं आलं.
आणि त्याचा जो पिवळा प्रकाश आहे त्यांनी साऱ्या दिशा प्रकाशित होतात. जणू काही दिशारूपी सुंदरीच्या मुखावर हळद केशराची उटी लावली असावी त्याप्रमाणे ती प्रभा भासते आहे. दिशांना सुंदरीची उपमा दिली आहे आणि शंकराच्या डोक्यावर असणाऱ्या भुजंगाच्या मण्यांच्या प्रभावाने सगळ्या दिशा सोनेरी झाल्या आहेत असं वर्णन केलंय. आपल्या डोळ्यासमोर सुद्धा हे चित्र उभं राहतं. भगवान शंकरांनी गजासुराचं मांसल चर्म उत्तरीय म्हणून पांघरलेलं आहे. शंकराचं एक नाव शिपिविष्ट असं आहे. त्याचा अर्थ तेजोमयी किरणांनी व्याप्त असा आहे. स्वयंज्योतिस्तनुज्योतिः असं म्हटलंय. शंकर भगवान आपल्या स्वतःच्या प्रकाशाने प्रकाशित होणारे आहेत, ज्योतिस्वरूप आहेत. मागच्या श्लोकामध्ये रावणाने किशोर चंद्रशेखरे असं म्हटलं, शिवाच्या मस्तकावरच्या बालचंद्राच्या प्रभेचं वर्णन केलं. आणि या श्लोकामध्ये सर्पराजाच्या मस्तकावर असणाऱ्या मण्याच्या तेजाचं वर्णन केलं. महादेवाचं उत्तरीय जे आहे हे उत्तरीय गजचर्माचं आहे. शिवानी अनेक असुरांचा संहार केला, अनेक कथा या आहेत. या ठिकाणी नील नावाच्या असुराच्या कथेचा संदर्भ आहे. हा जो असुर होता तो युद्ध करताना हत्तीचं रूप घ्यायचा, म्हणून त्याला गजासुर असं म्हटलं जातं. त्याच्या पुष्कळ कथा आहेत. शिवानी त्याचा वध केला आणि त्याच्या मेदयुक्त त्वचेचं उत्तरीय धारण केलाय आणि म्हणून शंकराला कृत्तिवास म्हणतात, कृत्तिसिंधुर अशी नावं शंकरांची आहेत. हा असुर गजासुर अत्यंत गर्विष्ठ होता आणि म्हणून त्याला मदांध म्हटलंय, मदांध सिंधुर असं म्हटलंय. हा शिवभक्त सुद्धा होता, त्याच्या शिवभक्तीच्या सुद्धा पुष्कळ कथा आहेत. त्यांनी इच्छा व्यक्त केली की माझा जरी वध झाला शंकराच्या हातून तरी मी अमर झालो पाहिजे. शंकराची त्यांनी प्रार्थना केली, तो शंकराचा भक्त होता. शंकरांनी त्याचं जे मस्तक होतं ते मस्तक त्यांनी गजाननाला लावलं अशी कथा आहे. हे गजचर्म जे शंकरांनी धारण केलंय ते सुद्धा प्रतीकरूप आहे. गजचर्म धारण करणं म्हणजे इंद्रियांना जिंकणं, वश करणं असा अर्थ यातून सूचित होतो. गजाला मोहमायेचं प्रतीक मानतात आणि काही चित्रांमध्ये शंकराची काही चित्र अशी आहे की त्याच्यामध्ये शंकर भगवान हत्तीच्या अंगावर, हत्तीला आडवं पाडून त्याच्या अंगावर नृत्य करतात आहेत असं दाखवलं जातं.
रावणाला आपल्या आराध्याच्या या सगळ्या लीला आणि सगळी रूपं अत्यंत प्रिय आहेत. शिवशंकर हे भूतभर्ता आहेत, सगळ्या प्राणीमात्रांचं भरण पोषण करणारे आहेत. रावण म्हणतो की असे भूतनाथ भगवान शंकर माझ्या मनाला अद्भुत असा आनंद देवोत. असा भक्तिभाव या श्लोकामध्ये रावणाने व्यक्त केलेला आहे. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.